राहिला प्रश्न अमित शहा यांचा. मुळात अमित शहा यांच्यावर आम्हाला फार बोलायची इच्छा होत नाही, कारण महाराष्ट्राचं राजकारण कसं असावं, महाराष्ट्राची शिस्त कशी असावी, महाराष्ट्रात सुसंस्कृत याच महाराष्ट्रात आले होते आणि आपल्यासारखंच ते बोलले होते, नॅचरल करप्ट पार्टी वगैरे. आणि जेव्हा ते असं बोलले त्याला 72 तासही उलटून गेले नाही. ज्या सिंचन घोटाळा आणि 70,000 कोटीच्या घोटाळ्यावर असणाऱ्या अजित पवारजींना 72 तासाच्या आत सत्तेत घेऊन बसले होते. तुमच्या तोंडी भ्रष्टाचाराची भाषा अजिबात चांगली दिसत नाही, कारण महा लागलं आणि म्हणून तुम्ही इथे येऊन औरंगजेब फॅन क्लब वगैरे यासारखी बाष्कळ भाषा वापरताय. तुमचा स्तर हा पार्लमेंटमधले जे खासदार रमेश बिधुडी बोलले त्यापेक्षाही तुम्ही तुमचा स्तर खाली घसरवत आणलाय, हे कालच्या भाषणाने पुन्हा एकदा सिद्ध झालं. आम्ही कोण आहोत, आम्ही काय आहोत, त्याचं सर्टिफिकेट आम्हाला गुजरातच्या तडीपारांकडून घेण्याची वाईट वेळ आलेली नाही. आम्ही काय आहोत हे समजून घेण्यासाठी आम्हाला जस्टिस लोयाच्या हत्येच्या रक्ताचे शिंतोडे ज्यांच्या अंगावर आहेत त्यांच्याकडून ते सर्टिफिकेट घेण्याची गरज नाही.